आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा सत्कार आम्ही करत आहोत. मी RPI राष्ट्रीय संघटक सुरेश बारसंगे साहेबांना विनंती करतो, हां आपण स्वागत करू.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की. आज आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यासाठी आपल्या सर्वांचे सहकारी या ठिकाणी विजय पवार यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय RPIचे बारशिंगेजी, या ठिकाणी उपस्थित असणारे रुपेश धुमाळ, नितीनभाई पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे सुनील गोवारी, मंचावर उपस्थित असणारे आणि समोर उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, सर्व उपस्थित सहकारी, सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं विजय पवार आणि त्याचबरोबर रमाई महिला मंडळाच्या माध्यमातून जे सातत्यानं वर्षभर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन हे या वावंजे गावात आणि या सगळ्या परिसरात करण्यात येत आहे, त्याबद्दल विजयभाई तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज एकाच वेळेला देशात आणि जगात सगळीकडे साजरी होते. बाबासाहेबांचा अभिमान तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आहे, कारण बाबासाहेबांच्या मुळं आज कितीतरी कोट्यावधी लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलेलं आहे आणि त्यामुळे बाबासाहेबांचा विचार सगळ्यांपर्यंत पोहोचावा या दृष्टिकोनातून आज भीमगीतांचा नजराणा आपल्या सर्वांसमोर या कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरा होतोय. बाबासाहेबांच्या जीवनातली वैशिष्ट्य आणि बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या जीवनावरती केलेला परिणाम हा या गीतांच्या माध्यमातून व्यक्त होतो आणि म्हणूनच या अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मी पुन्हा एकदा विजयभाई तुमचं, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि असेच कार्यक्रम सातत्यानं तुमच्या माध्यमातून होत राहोत अशा शुभेच्छा या ठिकाणी देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
आमचे राष्ट्रीय सचिव RPIचे ते सुद्धा इथे आले आहेत, बारसिंगे साहेब, ते पण दोन शब्द बोलतील.
आपल्या सर्वांचे मुक्तिदाता परमपूज्य डॉक्टर आंबेडकर यांची ही जयंती ही खऱ्या अर्थानं आम्ही माणूस म्हणून जगू लागलो. आमदार साहेब, तुमच्या आमच्यासारखी सर्व माणसं की ज्यांना माणूस की माणूस पण नव्हतं, आम्ही तर दलित समाजातले जनावरांपेक्षा अत्यंत वाईट अवस्थेत जगलो, परंतु या उद्धारकर्त्यानं आम्हाला माणूस म्हणून आज पुनर्जन्म दिला. इतकं मोठं काम या जगामध्ये कुणीही केलेलं नाही. हजारो पिढ्या ज्यांच्या त्रासात होत्या, दुर्लक्षित होत्या, गावाच्या बाहेर होत्या, या सर्वांना आज बाबासाहेबांच्या कृपेनं, बाबासाहेबांच्या प्रेरणेनं, बाबासाहेबांच्या मार्गदर्शनामुळं आज या मुख्य प्रवाहात आम्ही आलो आहोत. बाबासाहेबांचे मानव तेवढे उपकार कमीच आहेत. की आज भाषण करायची वेळ नाही, परंतु वेळ आली तर बाबासाहेबांनी काय काय आपल्यासाठी केलं आहे ते आपणा सर्वांना मी सांगेन. मी आपल्या सर्वांचं आभार मानतो की या माणसामुळे आपण मोठे झालो आहोत. या माणसासाठी आपण आपला पूर्ण समाज, त्याचबरोबर सर्व हा देश, जेवढे जेवढे लोक आहेत, जेवढे जेवढे सर्वसामान्य लोक आहेत, ते सर्व लोक त्या बाबासाहेबांचे उपकृत झाले आहेत. आणि मी बाबासाहेबांना नमन करतो, आपल्या सर्वांच्या वतीने नमन करतो. जय भीम, जय भारत.
आम्ही कुणी साहेब बोलतो महिला मंडळ, रमाई महिला मंडळ त्यांच्या आमदार साहेबांच्या हस्ते सत्कार होणार आहे.
महिला मंडळाच्या सदस्यांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर व्यासपीठावरती यायचं.
राजा राणी राजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. दलित माझा सुटा बुटा कोटात पाहिजे, स्वप्न भीमाचे दलित माझा सुटा बुटा कोटात पाहिजे. या कार्यकर्त्यांचे कार्य या कार्यकर्त्याच पाहिजे. अरे जय भीम नुसता काय कामाचा.
बरोबर कसं?
बरोबर आहे. हे प्रवीण तुला.
स्वप्न भीमाचे दलित माझा सुद्धा बुटा कोठात पाहिजे. या कार्यकर्त्यांचे कार्य या कार्यकर्त्यात पाहिजे. अरे जय भीम नुसता काही कामाचा, अरे जय भीम तर बेंबीच्या देठातून या ओठात पाहिजे. लाखो करोडो दिल पे जले थे, लाखों करोड़ों दिल पे जले थे, सर झुका के खूब चले थे. चलते हैं शेर की वो चाल, चलते हैं शेर की वो चाल, चलते हैं शेर की वो चाल.
कौन से सर? ये देखो, ये दो शेर.
दोन दोन शेर आहे बघा. बघा यांचं चाललं बघा. दादा तिकडून या. नाही नाही, या तिकडून, तिकडून या. अरे चलते हैं शेर की वो चाल.
तोंडरेचे तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष फडे साहेबांचा सत्कार होत आहे. जरा जोरदार टाळ्या. खूप चिकटपणा.
म्हणायची काय? माझी आजी म्हणायची, ए मावशी, आमचं भाग्य आहे. विजय पवार, अजय पवार, रवींद्र पवार भाग्य आहे. ही आमची आजी नाही तर ही आमची पणजी आहे. बरोबर आहे विजय? जरा हिच्यासाठी हिला एवढं आयुष्य लाभलेलं आहे. तर तिने परतुंड बघितलं म्हणून अशी म्हणतोय, भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम परमपूज्य महामानव बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134व्या जयंतीनिमित्त सर्व दलित बांधव असतील, सर्व महाराष्ट्रातील सर्व जाती धर्म असतील, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि विजय आणि अजय हे खरोखर इतर पक्ष असतील पण मित्र हे जास्त आहेत आणि पक्षाचा जो काम असेल तो कमी, म्हणून मित्र म्हणून आमच्याशी जास्त वावरतात. नेहमी आम्ही मला कॉल असतो त्यांचा की आपण असं केलं पाहिजे, समाजासाठी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. प्रत्येक समाजाचे जसे आपले नयनामधले प्रश्न असतील किंवा विविध शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तर यासाठी आम्ही नेहमीच एकत्र आहोत. आणि इतर सर्व धर्म असतील, आपल्या जाती असतील, हे बाजूला ठेवून आपण सर्वप्रथम शेतकऱ्यांसाठी एकत्र आलं पाहिजे. विजयचा देखील आता ते पहिले आमच्यासोबत मनसेमध्ये काम करायचे, त्याच्यानंतर ते इकडं आता RPIमध्ये आले, तर त्यांना पण देखील या गोष्टीचा अनुभव आले असेल की काम करताना प्रत्येक गोष्टीमध्ये चढ उतार होत असतो. आणि राजसाहेब आताच त्या दिवशी एक वाक्य म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक झाले, पुतळे झाले, भरपूर झाले, प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजे. पण आणखी एक आमची म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये एक भली मोठी एक लॅबोरेटरी व्हायला पाहिजे, जेणे पूर्ण दुनियामधून येणारे लोक ज्यांना ज्ञानाची गरज आहे ती गरज भागवायची असेल तर एक लॅबोरेटरी 5 ते 6 एकरमध्ये अशी मोठी 10 एकरमध्ये बनली पाहिजे. तिथे प्रत्येकाला जो ज्ञान काय असतो आणि आपल्या या महाराष्ट्राला एक हिंदुस्थानामध्ये जर एक महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानाचा भंडार आहे, तो ज्ञान आपण वाटू शकतो. आणि त्यांना जर घ्यायचा असेल तर याच ठिकाणी यावं लागेल, नतमस्तक व्हावं लागेल. ही एक आमची मागणी आहे आणि ती मागणी मनसे असेल किंवा आपली पूर्ण महाराष्ट्र असेल, ही मागणी करते सरकारला आणि सरकारने ती लवकरच पूर्ण करावी. कारण स्मारकाजवळ आपण जातो, दर्शन घेतो, निघून जातो, पण ज्ञान पुस्तकं विविध ठिकाणची वाचण्याचं असेल तर त्या ठिकाणी यावं लागेल आणि ती लवकरच पूर्ण व्हावी. आणि असंच मोठं याच्यापेक्षा पुढल्या वर्षी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम हो अशी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रामदास भाई, तुम्ही आले.
VIP राहणं, VIP खाणं, VIP आहे सन्मान. VIP राहणं, VIP खाणं, VIP मान VIP राणा, VIP खाना, VIP आहे सन्मान. हे कुणामुळे आहे? अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, जय बाबासाहेबान दिलं.
आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शेर की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली शेर की झोली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम.
नटवीला सोन्यानं संसार भीमाचा रमान, नटवीला सोन्यानं संसार भीमाचा रमान. हो आदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वांनी नाचवायचे. हे बाया पहाटे उठून शेणी गौऱ्या थापून नाक कोसाईतून पै पैका जमून. हे बाया पहाटे उठून शेणी गौऱ्या थापून नाक कोसाईतून पै पैका जमून. श्रमान नित्य श्रमान, श्रमान नित्य श्रमान. भीमाच्या रमान, लक्ष्मीला सोन्याला संसार भीमाच्या रमान, लक्ष्मीला सोन्याला संसार भीमाच्या रमान, लक्ष्मीला सोन्याला संसार भीमाच्या रमान. पै पै का लावण्या भीमाला, हो पै पै का लावण्या भीमाला. तीन थपल्या तिथे गौऱ्या, तीन थपल्या तिथे गौऱ्या, नाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शाळूत नटल्या नवऱ्या, नाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शाळूत नटल्या नवऱ्या, नाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शाळूत नटल्या नवऱ्या, नाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शाळूत नटल्या नवऱ्या. पैका लावण्या भीमाला, तिन थापल्या तिथे गौऱ्या, तिन थापल्या तिथे गौऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदले रमाई. तवा शाळूत नटल्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शाळूत नटल्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तवा शाळूत नटल्या नवऱ्या.
ए भल्याक पहाट उठते रमाई, लाकूड फाटा वेचण्यात दिस जाई, पायतन नव्हतं कधी तिच्या पायी, मोडलेला काटा तोही खुडला जाई. तो अवघड भारा मनाना, तो अवघड भारा बघून मग पाय व्हायच्या भावन्या, मग पाय व्हायच्या भावन्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, शाळू तडकल्या या नवऱ्या, लुगड्यात नांदली रमाई, शाळू तडकल्या.
माझ्या दुबळ्या पोरात लय बळाला, माझ्या दुबळ्या पोरात बाबासाहेबामुळं तुझ्या माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या माझ्या घरात लय बळाला माझ्या दुबळ्या पोरात.
विजय पवार यांना की आपण स्वागत करावं. शारी जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. प्रथम नमो गौतमा. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे मी एकटाच बोलतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. पनवेलचे लाडके आमदार आदरणीय प्रशांत दादा ठाकूर यांचं आगमन झाले. जरा जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करूया. दादा, ऑर्केस्ट्राच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं आपलं स्वागत करू इच्छितो. त्याचप्रमाणे नितीनभाई पाटील आपलं देखील स्वागत. त्याचप्रमाणे अभिनय दादा कोळी आपलं देखील स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिवसेनेचे तालुका अध्यक्ष योग रुपेशभाई ठोंबरे आपलं देखील स्वागत. राष्ट्रीय संघटक RPI Sureshji Barsinge साहेब आपलं देखील स्वागत. आणि पुढील गीत आपल्या सर्वांसाठी.
मुभा मिळाली जीवनानंदे आज भरली वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. करो बुद्धमय उभ्या धरेला, प्रीतमणीचा गीत हिरेला, रम्य चंद्रमा आज उगेला, इथेच थोडे रमा, इथेच साईवान कामगिरी केली. हे कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलव माय, असं दिल्लीचं दालन फुलव माय. हे कुणी नाही केलं भलव माय, असं दिल्लीचं दालन फुलव माय. एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं दालन व माय. कुणी नाही केलं भलव माय, असं दिल्लीचं दालन खुलव माय. कुणी नाही केलं भलव माय, असं दिल्लीचं दालन खुलव माय. जय भीम. विजय शेठ पवार साठी जरा जोरदार टाळ्या. अजय शेठ पवार, भीमाचा लेकरू, माझा छोटा भाऊ. सुंदर. तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं, तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं, असं सभेमध्ये भाषण माय भीमाने केलं, ए कुणी नाही केलं भलं माय भीमाने केलं, असं दिल्लीचं दालन खुल्लं माय भीमाने केलं, ए कुणी नाही केलं भलं माय भीमाने केलं, असं दिल्लीचं दालन खुल्लं माय भीमाने केलं. त्या नागाच्या नागपुरात, त्या नागाच्या नागपुरात, आणलं भुताच्या घरात, आणलं भूताच्या घरात, त्या नागाच्या नागपुरात आणलं भुताच्या घरात. नामकरण हे, नामकरण हे, नामकरण हे केलं माय हे कुणी नाही केलं भलं माय भीमाने केलं, दिल्लीचं दालन खुल्लं माय भीमाने केलं, ए कुणी नाही केलं भलं माय भीमाने केलं, असं दिल्लीचं दालन खुल्लं माय भीमाने केलं. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांनी बाजूला यायचंय. तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुखावं, अशा लाचारीला मुखावं. हे असं का म्हणून माहित आहे का? माझा भाऊ विजय पवार बाबासाहेबांच्या पावलावरती पाऊल ठेवून चाललेला आहे, मार्गावरती चाललेला आहे बुद्धा धम्माच्या. कारण मुलांनी शिकावं म्हणून रुपेश ठोंबरे दादांकडून 100 बॅगा या मुलांसाठी वह्या आणलेल्या आहेत. त्यांना जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं, तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं. असं सभेमध्ये, असं सभेमध्ये, असं सभेमध्ये भाषण माय भीमाने केलं, हे कोणी नाही केलं भलं माय भीमाने केलं, असं दिल्लीचं दालन खुलं माय भीमाने केलं, कोणी नाही केलं भलं माय भीमाने केलं, असं दिल्लीचं दालन खुलं माय भीमाने केलं.
आमच्या बाबरे साहेब आलेले आहेत धम्मदानासाठी. हे नांदण नांदण होत रमाचे नांदण, नांदण नांदण होत रामाचे नांदण, माझ्या भीमाच्या संसारी असे त्रिपुर चांदण, भीमाच्या संसारी असे त्रिपुर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. हे नांदण नांदण होत रामाचे नांदण, असं नांदण नांदण होत रामाचे नांदण, माझ्या भीमाच्या संसारी जसं त्रिपुर चांदण, माझ्या भीमाच्या संसारी जसं त्रिपुर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. जय भीम, जय भीम. तिथे सोनार धणी असता मुलका फिरी पार पाडी कर्तव्य सारी, धणी असता मुलका फिरी पार पाडी कर्तव्य सारी, पाणी श्रवण असं रमाचे नांदण, असं रमाचे नांदण, माझ्या भीमाच्या संसारी असं त्रिपुर चांदण, माझ्या भीमाच्या संसारी असं त्रिपुर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या.
मॅडम, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विजय पवार यांच्या माध्यमातून जयंती उत्सव पार पडलेला, कशा प्रकारची भावना?
प्रथमतः सर्वांना जय भीम. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती रमाई महिला मंडळ आणि विजय पवार यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे थाटामाटाने उत्साहाने साजरी झाली. या जयंतीमध्ये सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते आणि त्यांचाही छानपैकी सत्कार समारंभ झालेला आहे. तसेच शाळेच्या प्रिन्सिपल मॅडम पण उपस्थित होत्या आणि आमचे ग्रामस्थ आणि आमचे बौद्ध नागरिक पाहुणे सगळे व्यवस्थितपणे इथे उपस्थिती दाखवून आपल्याला चांगल्यापणे प्रतिसाद दिलेला आहे. आणि शालेय मुलांच्या शैक्षणिक वस्तू वाटपमध्ये तर खूपच आनंद मोठा वाटला, कारण की ते कार्यक्रम चालू व्हायच्या आधी इथे येऊन बसले आणि तो उत्साह त्यांनी जो दाखवला तो शेवटपर्यंत दाखवला. आणि दरवर्षीप्रमाणे आमचा हा कार्यक्रम थाटामाटात होतोच आणि सकाळपासून जो नियोजन आखलेला होता त्या नियोजनाचा शेड्यूलप्रमाणे चांगलं प्रत्येक टायमिंगचा कार्यक्रम हा व्यवस्थितपणे पार पाडलेला आहे. तर माझ्या रमाई मंडळाकडून इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर आणि ग्रामस्थ तसेच माझ्या रमाई महिला मंडळ सदस्य पदाधिकारी जे कोणी असतील इथे उपस्थित त्यांचं मी माझ्याकडून आभार मानते.
पाहायला गेलं तर जगभरात किंवा पनवेल तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होते. पनवेलचे आमदार तसेच परेश पाटील तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी देखील शुभेच्छा भेट दिलेली, कशा प्रकारची भावना?
इथे आमदार प्रशांत ठाकूर यांचीही उपस्थिती इथे होती. त्यांनाही चांगल्या फटाके लावून चांगल्या थाटामाटात येथे त्यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच इथे आजूबाजूच्या परिसरातील मोठे मोठे मान्यवर इथे आलेले होते. त्यांनाही आम्ही त्यांचं पुष्पगुच्छ देऊन, शाल देऊन त्यांचं स्वागत करण्यात, त्यांना फटाक्यांनी इथे बसण्याचा उठण्याचा आनंद आम्ही चांगल्या पद्धतीने दिला आणि त्यांना शाल देऊन आणि ट्रॉफिक देऊ, सन्मान चिन्ह देऊन इथे बसण्याचा आणि आलेल्या पाहुण्यांचा आस्वाद घेण्यात आणि तसंच इथे कार्यक्रम सांस्कृतिक जे झालेत त्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पण त्यांना जे आमच्या इथे ऑर्केस्ट्रा प्रस्तुत होते त्यांनाही आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि या कार्यक्रमाचं जो नियोजन आखलेलं होता तो अगदी व्यवस्थितपणे पार पडलेला आहे.
भीमगीतांचे ऊर्जामय प्रेरणा देणारा कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला. या वर्षीचा जर जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता पुढच्या वर्षाचं नियोजन कशा प्रकारचं राहील?
ह्या वर्षी जो आम्ही नियोजन आखलेलं आहे आणखी याच्यामध्ये आम्ही रमाई महिला मंडळ जर आणि आम्हाला आणखी काही याच्यामध्ये करता आलं, कार्यक्रम वाढवता आलं तर आम्ही नक्कीच आमचे आयोजक विजय पवार यांच्याशी संवाद घेऊ, यांचा सल्ला घेऊ आणि आणखी चांगल्या पद्धतीने जर आम्हाला एखादा शिबिर राबवण्यात आला तर आम्ही शिबिर राबवण्याचा पण कार्यक्रम करू.